आमची एक ॲक्टिव्हिटी अशी आहे सुपर फिफ्टी म्हणून. अ, तर सुपर फिफ्टी म्हणजे आमचे जे ग्रामीण भागातील मुलं आहे ना, खूप टॅलेंटेड आहे आणि त्यांच्यामध्ये एवढा गुण असते, पण ग्रामीण भागात असतात आणि त्यांना एक्स अ, माहिती नाही की कुठली परीक्षा आहे, कुठे ते जाऊ शकतात. तर आम्ही काय केलं आहे की असे मुलांची आम्ही निवड करतो दहावीचे नंतर. आम्ही त्याचे काही क्रायटेरिया लावले की दहा ला एक लाखापेक्षा कमी वार्षिक उत्प उ- उत्पन्न ज्यांच्या आहे, अ, ज्यां जे मेरिटमध्ये येतात, म्हणजे ज्यांची आम्ही परीक्षा घेतो ना, तर मेरिट कम मीन्स हे दोन्ही दोघी गोष्टी बघून अशी पन्नास पन्नास मुलांची आम्ही निवड करतो. आम्ही दोन बॅचेस केलेले आहेत द प्रत दरवर्षी दोन बॅचेस. एक बॅच आहे इंजिनिअरिंग स्टुडंट्सचा, दुसरा बॅच आहे अ, वैद्यकीय शिक्षण, मेडिकल एज्युकेशनसाठी. तर असे दोन बॅचेस करून एक शंभर मुलांची निवड आम्ही दरवर्षी करतो आणि हे दहा शंभर मुलं मग आमची एक फॅसिलिटी आम्ही निवडलेली आहे, तिथे त्यांना सगळी गोष्टी भेटतात.
सुपर फिफ्टी नावाचा प्रोजेक्ट आहे, तो याच महाविद्यालयामध्ये आम्ही राबवत आहोत. या प्रोजेक्टचा खरं तर मॅडमांचा उद्देश असा आहे की ग्रामीण भागातील मुलं यांना सुद्धा जे डबल ई आणि नीट या परीक्षांची अतिशय चांगल्या पद्धतीने तयारी झाली पाहिजे. ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्याला शहरातल्या विद्यार्थ्यांबरोबर स्पर्धा करता यायला हवी.
म्हणून सुरुवातीला मॅडमने सुपर फिफ्टी पन्नास मुलांच्या मुलांचे ॲडमिशन करून आम्ही I I टीसाठी जे डबल ई या परीक्षेची तयारी करण्यासाठी हा उपक्रम सुरू केला. त्यामुळे या उपक्रमाला आपण त्यावेळेस सुपर फिफ्टी नाव दिलेलं होतं. पहिली बॅच जेव्हा जे डबल ईची परीक्षा देऊन बाहेर पडली, त्यानंतर मॅडमच्या असं लक्षात आलं की नीट परीक्षेसाठी बरेच मुलं प्रयत्न करत असतात आणि ग्रामीण भागातल्या मुलांना त्याच्यासाठी सुद्धा मार्गदर्शन मिळत नाही. त्यामुळे दुसऱ्या वर्षापासनं आपण एकशे दहाची बॅच सुरू करून जे डबल ई आणि नीट या दोन्ही परीक्षांचं मार्गदर्शन इथे सुरू केलेलं आहे. या उपक्रमाला येताना मुलांना सर्व सुविधा मोफतमध्ये गव्हर्नमेंटकडनं दिल्या जातात. इथे आल्यावर ॲडमिशन घेतल्यानंतर मुलांचं अकरावी बारावी, त्यांची स्टेची व्यवस्था, त्यांचं जेवणाची व्यवस्था, त्यांना मिळणारे जे काही शि कोर्सेस आहेत, कोचिंग क्लासेस आहेत, ह्या सर्व मोफतमध्ये मुलांना दिल्या जातात.
साधारण दोन हजार बावीस तेवीस पासून ही बॅच सुरू आहे. या बॅचमध्ये दरवर्षी जी एंट्रन्स एक्झाम आहे, ही एंट्रन्स एक्झाम देणाऱ्यांचं प्रमाण हे दरवर्षी वाढल्याचं मागच्या तीन वर्षापासून आमच्या निदर्शनास आलेलं आहे. म्हणजे त्याला जो प्रतिसाद मिळतो आहे तो भरभरून मिळतो आहे. आणि या प्रोजेक्टच्या बाबतीमध्ये शेवटी फक्त एवढंच म्हण म्हणता येईल की जी ग्रामीण भागातले विद्यार्थी की ज्यांना जे डबल ई किंवा नीट परीक्षेबद्दल खूप जास्त माहिती नाही आणि त्यांना मार्गदर्शन पण नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी ही एक खूप चांगली पर्वणी आहे.
आणि मला सांगताना खूप हर्ष होत आहे, आतापर्यंत आम्ही तीन बॅचेस तसे रन केलेले आहेत, तर चौथा बॅच यावर्षी सुरू होत आहे दोन हजार पंचवीसला. याचे कारण, उपक्रमचे कारण असे आहे की आम्हाला लो रोल मॉडेल्स क्रिएट करायचे आहे. ग्रामीण भागात रोल मॉडेल्सची कुठेतरी कमी असतात. ते चार पाच जे प्रोफेशन्स आहे त्यांची ओळखी असते, पण बाकी जे काय ते काय करू शकतात, त्यांचे अ, त्यांना विंग्स देण्यासाठी, पंख देण्यासाठी आम्ही उपक्रम केलेला आहे. आणि हे जे उपक्रम आहे हे असं मला वाटते की जर सगळीकडे इम्प्लिमेंट झाला तर ग्रामीण भागाचे मुलांना खरोखर आपण एक प्लॅटफॉर्म, व्यासपीठ देऊ शकतो. त्यांचे जे ड्रीम्स आहे, त्यांचे मोठे मोठे जे ड्रीम्स आहेत ते अचीव्ह करण्यासाठी व्यासपीठ देऊ शकतो.